नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. तेरा जानेवारी सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महाराष्ट्राची लालपरी म्हणून ओळख असलेल्या एस टी बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी महत्त्वाची आणि तितकीच आनंदाची बातमी आहे. शहरापासून खेड्यापाड्यात जाणाऱ्या बसगाड्यांची माहिती एका क्लिकवर मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ म्हणजेच एस टी महामंडळाने तयार केलेल्या ॲपच्या माध्यमातून प्रवाशांना लालपरीचे लोकेशन मोबाईलवर कळणार आहे. एस टी तिकिटावर असलेल्या क्रमांकाच्या माध्यमातून बस स्टँडवर येण्याची वेळ समजणार आहे. एस टीच्या ताफ्यातील सर्वच गाड्यांना व्हेईकल ट्रॅकिंग सिस्टीम बसविले असल्याने ॲपवर बसची माहिती उपलब्ध होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आपल्यासमोर एखादा रस्ता अपघात झाला की आपण शांतपणे त्या ठिकाणून जातो, असा एक सामान्य समज आहे. जर आम्ही पोलिसांना घटनेची माहिती दिली किंवा पीडितांना रुग्णालयात नेले तर पोलीस नंतर आम्हाला या प्रकरणात अडकवतील. लोकांची ही विचारसरणी बदलण्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी शनिवारी एक मोठी घोषणा केली आहे. आता जर तुम्ही रस्ते अपघातातील पीडितांना मदत केली तर केंद्र सरकार तुम्हाला पंचवीस हजार रुपयांचे बक्षीस देईल. देशात सुरक्षित प्रवासाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि पीडितांना लवकरात लवकर मदत मिळावी आणि त्यांचे प्राण वाचवावेत यासाठी हे केले जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य परिवहन उपक्रमातील एस टी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना मोफत औषधोपचार मिळावेत यासाठी प्रत्येक जिल्ह्यात आगारात पंचवीस तर मुंबईत शंभर खाटांचे कॅशलेस रुग्णालय उभारण्यात येणार. या रुग्णालयात राज्य शासनाच्या महात्मा फुले आरोग्य योजनेतून पाच लाखापर्यंतचे उपचार मोफत करण्यात येतील, अशी घोषणा राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी शनिवारी ठाण्यातील रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रमात बोलताना केली आहे. तसेच गुजरात आणि कर्नाटकची परिवहन सेवा चांगली सुविधा देत असून त्यामुळे तिथे जाऊन पाहणी करून आपल्या येथेही तसे बदल करण्यात येतील असेही ते म्हणाले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सर्वसामान्य नागरिक, काम करणाऱ्या महिला, शिक्षणासाठी येणारे विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिक अशा सर्वांसाठी संपूर्ण राज्यात परवडणारे घरे उभारण्याचा आमचा एजेंडा आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रविवारी ठाण्यातील कार्यक्रमात बोलताना दिली.
तसेच सरकारच्या शाळा दत्तक घेऊन तेथील शैक्षणिक दर्जा वाढविण्यासाठी प्रयत्न करा, असे आवाहनही त्यांनी उद्योगपती गौतम सिंघानिया यांना केले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाअंतर्गत पुणे विभागाच्या ताफ्यात येत्या वर्षभरात दोनशे इलेक्ट्रिक बस येणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर पूर्वीपेक्षा जास्त बस चार्जिंग करण्यासाठी चार्जिंग स्टेशनची क्षमता वाढविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. प्रस्तावित स्वारगेट दापोडी चार्जिंग स्टेशन्सवर एकाच वेळी छत्तीस बस चार्ज होणार आहेत. त्यामुळे प्रवाशांना ताटकळत उभे राहावे लागणार नाही. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारच्या पिंक ई रिक्षा योजनेअंतर्गत महापालिका हद्दीत दोन हजार आठशे महिलांना ई रिक्षा देण्यात येणार आहेत. यासाठी शहरातील महिलांनी महापालिकेकडे अर्ज करावेत, असे आवाहन महापालिका प्रशासनाने केले आहे. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी राज्य शासनाने पिंक ई रिक्षा योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत तीन लाखाच्या आत उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांना ही रिक्षा घेण्यासाठी कर्ज तसेच अनुदान देण्यात येणार आहे.